2025 वर्ष हे मात्र नक्कीच बकऱ्यांसाठी कर्दन काळ असणार आहे, कारण की बकऱ्यांच्या जीवनाबद्दल मात्र इंदुरीकर महाराजांना एक चांगल्या पद्धतीचं भाष्य केलं आहे.
गटारा मुशाला दोन चार जण दारू पिली आणि 8 साडेआठला त्यांचं असं ठरलं, आज मटण खावं लागतं म्हणे. एक जण म्हणलं, मग आता दुकानं बंद झाली हो, मटण मिळणार नाही. तर एक जण म्हणला, माझ्या घरी बोकडा आहे बुवा, पण माझी बायको नंगाटे म्हणला, ती झोपल्याशिवाय बोकड्या आणता येणार नाही. म्हणले मग ती झोपल्यावर आणू आपण, आपल्याला काय कामातुरा बहिणालाच. हे गेले 11:30 वाजता याने आणलं, ते कापलं, शिजवलं बिजवलं, खाल्लं बिलं, 5 साडेपाच वाजेपर्यंत टाईट झाले आणि मग उतरले त्याची थोडी 5 वाजता. ते निघालं घरी. घरी गेलं, त्याची बायको अंगण झाडीत होती. त्यानं पाहिलं शिव्या देते का काय, बायकोनं पाहिलं पण त्याला बोकडही दिसला. बोकड तर खुट्यालाच होता, त्याला घामच आला. तो बायकोला म्हणला, इथं बोकड कस काय ग? ती म्हणली, बोकडाचं मरू द्या, रात्री तुम्ही 11 साडेअकरा येऊन गेलो कुठं?
बकऱ्याचं मटण खाण्यासाठी कधी लोक काय करतील याचे वेगवेगळे जिवंत दाखले मात्र इंदुरीकर महाराज सातत्याने आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून देत असतात. खरंच इंदुरीकर महाराजांचं कीर्तन हे मात्र त्यांच्याकडून त्या कीर्तनाच्या माध्यमातून खरंच काहीतरी घेण्यासारखं हे मात्र नक्कीच असतं. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.